फॉलो करा, सबस्क्राईब करा.
असे असे भाऊ मिळाल्यावर काय चल होतं आपल्याला.
100% येऊ का भाऊ?
हां, चालतंय चालतंय, धन्यवाद. तर मग ना आपण अहो माणसाचं सोडा, ते बघितलं का फुकणं झालंय त्याचा समोरचा, बघितलं का पूर्ण फुकणं झालंय पेट्रोलमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आजचा सीन आहे ना आपला थोडासा अलग असणार आहे. आज मी कुठेतरी निघालो आहे, तर इकडं ना मातोश्री हेल्मेट, तर आमच्या मातोश्री हेल्मेट आत्ता मी आज माझ्या घरापाशी आणि आता मी निघतोय लातूरमधील एक खास ठिकाणी. ठीक आहे, एकदम हेवीवाल्या झोनमध्ये. त्याच्या आधी आपण हेल्मेट घालूया. ठीक आहे, असं आता 1:30 झालेले आहेत. चालते जा तुम्ही. बघा आमचा माझं ना आम्हाला बघा इग्नोर इग्नोर. हां, आता नाही त्यांची गॅसवर भाजी आहे म्हणून ते चालत. आणि आता आपण निघतोय आपले एक आजच्या खास कामासाठी. तर मग निघायचं, तर चला. तर ते ओलावर करू द्या, तुम्हाला तर माहिती आहे मी ओलावरच आहे. तर आता आपण बघूया मिशनवर. आजचा मिशन आहे ना आपला अलग विषय आपला. ठीक आहे, आज मिशन थोडासा अलग आहे. ठीक आहे, आणि तुम्ही म्हणता ना असं छातीवर ते काय लावलं आहे, ते आपण लावलेलं आहे चेस्ट पंप विशेष आरमध्ये. ठीक आहे, आणि ते कवर घालून ना आवाज तुम्हाला क्लिअर येईल. ठीक आहे, म्हणून आज आपण चाललो आहे एक अशा खास ठिकाणी. ठीक आहे, इथं गेल्यानंतर सांगतो मी की आज आपण कुठं चाललो. ठीक आहे, आता तर मी रस्त्यानंच आहे, धार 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 याच्यामध्ये चाललो, धार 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 एकदम. ठीक आहे, तर निघूया, बघूया. तर मित्रांनो व्ह्यू कसं येऊ लागलं ते सांगा मला. आणि आपण निघालो आहे ना, आता आपण निघालो आहे लातूरमधील ना सिद्धेश्वर मंदिरच्या साईडला फुल एकदम. आणि दुपारचे 1:30 वाजलेले इथं. ठीक आहे, त्या इथून निघालो, वारले सुटले. माईक, आता माईकचा आपला थोडासा विषय येईल म्हणा आवाजाचा तुम्हाला ऐकण्यासाठी, तरी मी मोठ्या आवाजात बोलतोय की तुम्हाला ऐकायला नाही येईल, म्हणजे माझा आवाज पण रेकॉर्ड होतो तुमच्यासोबत. आणि सीन तर काय नाही आहे, आता मी निघालोय, वारं चालू आहे साईडकडून आणि आज जाऊया मस्त. आणि तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितला का नाही ते मला सांगा तुम्ही पूर्ण प्रॉपर. आणि मला तर थांबला पण तर चला तर जाऊया साईडला. असे छोटे मोठे तुम्ही राईट साईडला बघितलं का, राईट साईडला ते कार शिकवतात. ठीक आहे, ड्रायव्हिंग क्लासेस आहे राईट साईडला, इथे सीमेच्या हायवेला तर शिकवतातच. आणि हां, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि आपला व्ह्यू कसा येतोय ते सांगा मला कमेंटमध्ये. कमला चॅटीवर कॅमेरा लावला आहे ना, म्हणजे चेस माउंट तिथल्या लोकांसाठी नवीन आहे की किंवा चॅटीवर काय लावून चाललं आहे, पब्लिक बघत राहते.
तर मी साईडकडूनच चाललो आहे, कारण मेन रस्त्यावरून जात नाही, कारण तिथं जर चाललं ना तर वारं खूप फास्ट येत आहे ना. ते बघा इथं झालं ॲक्सिडेंट. बापरे भावांनो, समोरचा ॲक्सिडेंट किती फुटणं झालंय, किती फुटणं झालंय कॅमरनं. काय जोऱ्यामध्ये धडकलं तुम्ही बघितलं का? जातानाचा भयंकर आला सीन, भयंकर भयंकर ॲक्सिडेंट झाला इथे साईडला. तुम्ही बघितलं? साईडला थांबूया. बघितलं काय ॲक्सिडेंट झाला इथे, भयंकर आला ॲक्सिडेंट झाला आहे जाताना, म्हणून दमाने झाला माणसाने गाड्या. भयंकर झाला ॲक्सिडेंट. होय, केव्हा झालाय?
रात्री.
काल रात्री. बघितलं का मित्रांनो काय भयंकर ॲक्सिडेंट झाला. काल रात्रीपासून इथंच आहे.
हा.
कर मित्रांनो, तुम्ही बघितलं का काय भयंकर, म्हणजे हायवेला ना जाताना आत्ता मी निघालोच होतो तरी ते आत्ता जाताना मला दिसलं ते सीन, तर ट्रॅक्टर आणि कारचा भयानक. तुम्ही काय इथलेच का बघून थांबलो त्याला?
आता बघून थांबलो मी.
हा, मी पण चाललो होतो रेकॉर्ड करतच, साईडला मला हे दिसलं
हा हा. रात्री झाला बहुतेक असं.
रात्री. लय भयानक. चला, ते रक्तच आहे वाटतं फोन होतो.
हा. सगळं गाडीचा बुका झाला, सगळं इंजिन बिंजिन सगळं सगळं गेले म्हणजे त्याचं.
काय ते समोरचं इंजिन सुद्धा हे झालं ना, ट्रॅक्टर वाजलं त्याच्या समोरचं, म्हणजे गाडीवाल्याचं केलं पूर्ण भोकना झाल्यामुळे.
त्या गाडीवर चूक आहे रॉंग साईड येऊन.
हा बरोबर आहे, त्यांना इकडल्या साईडला घुसवलं असेल, नाईटला पेलं पेलं असलं ते आलं असेल.
हा. तुमचं काय चॅनल आहे का?
हा, चायनाला OJ bro, OJBRO.
काय नाव?
मी आता हां यूट्यूबवर मी इकडे चाललो होतो शुद्धेश्वरकडे रेकॉर्डिंग.
यूट्यूबला? हा हा.
तर मित्रांनो चला अजून एक सबस्क्रायबर वाढेल आपल्या चॅनलवरचं. भयंकर झालं बरं ॲक्सिडेंट, भयंकर. आणि साईडचं ते इकडलं आर्वी स्टेशन आहे. आर्वी स्टेशनचा चौकातून निघताना इथं नवीन पेट्रोल पंप बनला आहे आणि ते बॅक साईड तर गाडीच्या तर दिसेना झालं एवढं जास्ती. तुम्ही बघितलं गाडीचा नंबर प्लेट, त्याचा बॅक साईडला नंबर प्लेट पण नाही तिथं.
गाईज फॉलो करो, सबस्क्राईब करो अपने भाई के लिए.
इकडे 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 ऊन इकडे दिसतंय.
आपला भाऊ लातूरचाच आहे.
हा,
भाऊला आपल्या लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा सगळे.
असे असे भाऊ मिळाल्यावर काय चढ होतं आपल्याला.
100% येऊ का भाऊ?
हा चालतंय चालतंय, धन्यवाद. तर भावांनो समोर तर ना मला नंबर प्लेट वर दिसेना झालं बॅक साईडला, तर ते नंबर प्लेट का काय तर काढली असेल त्याची. तर अशा पद्धतीने इथं झालेला ॲक्सिडेंट हेवी झोनमधला. बघितलं प्रॉपर म्हणतो ना आपण, अहो माणसाचं सोडा, ते बघितलं का फुकणं झालंय त्याचा समोरचा, बघितलं का पूर्ण फुकणं झालंय ट्रॅक्टरमध्ये, भयंकर आला. आणि आत्ता मी इथून निघालेलोच होतो. व्हिडिओ कॉलचं परत सेटिंगमध्ये जाऊ की त्याच्या. एक सेकंड. तर मित्रांनो आत्ता मी चाललो होतो इथून आरू इथून, तुम्हाला तर आत्ता बघितलं ना तुम्ही जाताना इथून मी निघालोच होतो. आपलं थोडंसं अलग ब्लॉग बनणार होता, परत जाताना ना मला रस्त्यामध्ये ना जातानाच इथे दिसलं आपलं ॲक्सिडेंट झालेला. आणि आत्ता मी निघालो होतो, तुम्हाला तर माहिती आहे माझा तर अलग सीन होता जाताना, पण मी अचानकच माझ्या सीनमध्ये ते इथं दिसलं की बाबा रस्त्यावर भयंकर रॉंग साईडचा ॲक्सिडेंट झालेला दिसतोय मला इथं गाडीचा समोरून येतानाचा. तर बहुतेक इकडून जाण्याचा रस्ता आहे आणि पलीकडून जायचा रस्ता आहे, बहुतेक नाईटला झालेला दिसतोय मला ते ॲक्सिडेंट, तर भयंकर दिसतोय अशा गोष्टी. म्हणून मी म्हणतो का आपण मी आधीच म्हणतो की हायवेला जाताना तर हेल्मेट, तर टू व्हीलरवाले कोण असतील तर हेल्मेट लेवा, कारवाले असतील तर त्यांनी पण हेल्मेट लेवा, कारण ना सेफ्टी इम्पॉर्टंट आहे इथे. तर अशा भयंकर याच्यामध्ये भुकणा झालेला आहे. अजून तरी ते RTO म्हणा ते म्हणा काय यायला नाही आहे त्याला असं हे करण्यासाठी. तर ते बघा समोरचं प्रॉपर नंबर प्लेट तुटला आहे, सगळा तुटलेला आहे फुकणा सीनमध्ये. म्हणून म्हणतोय ना मी गाडी चालवताना ना एकदम सेफ्टीने चालवलं ना तर म्हणजे दुसऱ्यांसाठी पण चांगलं आहे आणि आपल्यासाठी पण चांगलं आहे, ठीक आहे. आणि तुम्ही मला बघितलं का मी आत्तासुद्धा ना हेल्मेट घालून निघतो, म्हणजे टू व्हीलरसुद्धा मी निघताना, तर भयंकर सीन आहे. म्हणून ना गाडीना आपण केव्हा पण दमाने चालवायला पाहिजे, सेफ्टीचा विचार करायला पाहिजे प्रॉपर स्पेसमध्ये. आणि अशा ॲक्सिडेंट बसून तर वाचलं तेच मोठी गोष्ट. आता मला माहीत नाही त्या ॲक्सिडेंटमध्ये किती लोक केलेले आहेत काय नाही ते तर माहीत नाही. मी आता चाललोच होतो, बरं दिसला मला हा सीन म्हणून थांबवलो. आणि तुम्ही तर ना त्याला झूम करून बघितलं ना त्यावेळेस पण तर तुम्हाला दिसते, म्हणजे एकदम भीषणवाला ॲक्सिडेंट दिसतो इथे मला. तर थोडंसं आपण अँगलचं बघूया. आणि इथं काय काय झालं जाग्यावर तर कोण नाही आहे. आता त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आहे का नाही नेलं आहे ती पण आपल्याला काय माहीत नाही आहे. तर असं दिसायला इथं ॲक्सिडेंट, आणि ते पण जाताना दिसलं मला बरं का. ते असं म्हणत होतं. तुम्ही इथलेच आहेत का? हा बघायला आलात का इथलेच आहात?
आम्ही बघायला आलो.
हां बघायला आला म्हणजे आता जाताना दिसलं तुम्हाला पण.
हा, जाताना रस्ता.
तर बघून मित्र का फुकणं झालेलं आहे. आणि अशी लातूरमध्ये गोष्टी उलायत म्हणल्यावर तर लय विषय आड झाला. पहिलं बाहेर येत होत्या.
तर आम्ही चाललो होतो साईड वरून ना, तिकडं रस्ता दिसला अचानक.
हां मी पण चाललोच होतो इकडं गाडीवर, म्हणजे माझा कॅमेरा चालू होता, मी चाललो होतो, मला अचानक ते दिसलं. मी म्हणलो अरे नाही नाही, बहुतेक मी एकाला विचारलं, ते म्हणले बहुतेक नाईटमध्ये झालेलं आहे, रॉंग साईडला बहुतेक.
हे तुमच्या समोर घडलेलं सीन आहे का आधीच घडलेलं आहे?
तर नाही ना या गाडीवाला रॉंग साईडला आला असेल ना. आणि काय समोर हां काय ते तो बराबर निघत होता ते साईडला बघितलं का काय पूर्ण फुकणं झालंय रस्ते बिकणं फोनटवरचं.
ते गाडी रॉंग साईड आले, ट्रॅक्टर इकडून बरोबर साईड होता. पूर्ण गेले.
भयंकर आला. आता त्याच्यात किती जण होते, काय होते ते आता कुणालाच माहीत नाही. ते पण हॉस्पिटल पाठीमागे नंबर प्लेट पण नाही गाडीच्या त्या.
नंबर प्लेट पण नाही
समोरची फुटणं झाली कुठून. तर मित्रांनो, बघितलं का तुम्ही? तर असा भयानक ॲक्सिडेंट होत आहेत, म्हणून ना तुम्ही ना गाड्यांना दमानी चालवा, तेच म्हणतोय. आणि अशा गोष्टीपासून ना तुम्ही वाचून चालवा, कारण खूप डेंजर आहे. लॉस सोडा, पर कुणाच्या बॉडीसाठी म्हणा, त्यांच्यासाठी, घरातल्यासाठी किती वाईट गोष्ट आहे ते. कोण जखमी झालं, काही तुटलेला आहे समोरचा.
नंबर प्लेट इथं दिसते ना सर, पण ट्रॅक्टरची एक आहे. दोन नंबर प्लेट आहेत ना इथं, पण कोणची आता काय समजणार आहे?
मग तेच तर. समोरचं एक असेल अजून त्याची हे एक असेल.
हा.
परत त्यानं रॉंग साईडला घातला गोष्ट. तर म्हणून ना मी म्हणतो भावांनो, लातूरमध्ये तर असताना ना लय दमाने चालवा भावांनो. जीवन एकच वेळेस येणार आहे, बार बार येणार नाही आहे. ठीक आहे, आपण एकदम ह्याच्यामध्ये चाललो होतो. मी तर खूप वेळेस सांगतो बघा, आत्ता सुद्धा हेल्मेट घालून निघाला. सेफ्टी इम्पॉर्टंट आहे.
सेफ्टी.
त्याचा काय सीन नाही. तर बघा इथं कसा कसा सीन आहे. मी निघालोच होतो, पण आता हळूहळू गर्दी होऊ लागले. मी आलो होतो त्यावेळेस नव्हती गर्दी, आजूबाजूला चालले होते. तिथून जाताना दिसलं मला, मग म्हणलं दाखवा म्हणलं, अशा गोष्टी चांगल्या नाही तर फुटणं फुटणं बघितलं. तर मित्रांनो, ठीक आहे, आता आपण निघूया. इथं थांबण्याचा विषय नाही, कारण त्यांना तर हॉस्पिटलमध्ये ते तर नेलं असेल, काय सीन झाला असेल तो झाला असेल. तर आपण निघूया शांतीमध्ये. तर मी एकच सांगतो की तुम्ही ना गाड्या दमाने चालू आणि म्हणजे स्लो स्पीडमध्ये चालवा, जास्ती ह्याच्यामध्ये जाऊ नका. ठीक आहे, तर चला तर आपण निघूया आपल्या प्रवासाकडं आणि देव करू सगळे सुखी म्हणजे वाचाव त्याच्यामधून काय त्यांचं नुकसान झालं असेल तर. आपण निघूया, तर चला.